हताश मी अजूनी, झालो नाही हताश मी अजूनी, परिश्रमाचा मजकडे तोटा नाही. आत्मविश्वास आहे जिंकण्याचा, परंतु काळापेक्षा मी मोठा नाही. काळापेक्षा. मी बद्रीनाथ भालगडे, परिचय थोडा वेगळा आहे, काही ओळखतात, औरंगाबादला ओळख झाली आपली. मी कंडक्टर. तर एवढ्या दिग्गजांपुढं फारशी काही कविता सादर करण्याची हिंमत होत नव्हती, म्हणून सगळ्यात शेवटी होतोय म्हटलं, सरांनी नाव पुकारलं. तर वेगळ्या विषयावर महिलांसाठी जरा थोडेसे दोन शब्द महिलांवरतीच एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे प्रेरणादायी रूप. प्रत्येक रूपात ती मला प्रेरणादायी आहे. माझ्या जीवन गौरव ग्रंथाची ती कधी न संपणारी शाई आहे. माझ्या जीवन गौराची गौरव ग्रंथाची कधी न संपणारी ती शाई आहे. आणि मला घडविणारी शिल्पकार ती माझी प्रेमळ अशी आई आहे. प्रत्येक रूपात ती मला प्रेरणादायी आहे. क्षणोक्षणी साथ देणारी पत्नी आणि प्रेम पत्नीचे मज आरोग्यदायी आहे. क्षणोक्षणी साथ देणारी पत्नी आणि प्रेम पत्नीचे आरोग्यदायी आहे. जीवन माझ्या आनंदाने फुलवणारी पत्नी माझी सुगंधी जाई आहे. प्रत्येक रूपात ती मला प्रेरणादायी आहे. घेते माघार प्रत्येक वेळी माझ्यासाठी, लाड करणारी ती प्रेमळ ताई आहे. घेते माघार प्रत्येक वेळी माझ्यासाठी, लाड करणारी ती प्रेमळ ताई आहे. मिळते ऊर्जा मज वेगळीच म्हणून राखी बांधण्याची मजाज घाई आहे. प्रत्येक रूपात ती मला प्रेरणादायी आहे. पाहून तिच्याकडे दुःख विसरतो मी, वागणे असे लेकीचे नवलाई आहे. पाहून तिच्याकडे दुःख विसरतो मी, वागणे असे लेकीचे नवलाई आहे. जिव्हाळा तो असा लेकीचा वेगळा, की लेक म्हणजे दुसरी आई आहे. प्रत्येक रूपात ती मला प्रेरणादायी आहे. प्रत्येक क्षणी हित जोपासणारी, प्रत्येकचं नाव घेतलं तर तिला विसरू शकणार नाही मैत्रिणीला. प्रत्येक क्षणी हित जोपासणारी मैत्रीण माझी यशदायी आहे, कोणाची कशी असो. प्रत्येक क्षणी हित जोपासणारी मैत्रीण माझी यशदायी आहे. महान या स्त्रीचे स्थान पुरुष जीवनी, म्हणे बद्रीनाथ प्रत्येक हृदय आहे, प्रत्येक हृदय आहे. धन्यवाद, धन्यवाद.